याच्या अगोदर पण तो प्रवास केलाय, पण त्याला भरपूर असे वर्ष झाले, म्हणजे कमीत कमी चार साडेचार वर्ष होऊन गेलेत. आणि त्यानंतर आपण नव्या गाडीने पहिल्यांदाच एवढ्या लांबची बुकिंग कन्फर्म केलेली आहे मित्रांनो. आणि मागवलाय अख्खा मसूर, दोन रोट्या, बाकी हे तर सगळं फ्रीमध्ये. म्हणजे <laughs> एवढे सारे ऑप्शन्स भेटतात आणि एकदम जेवण स्वस्त क्वालिटीमध्ये. जागतिक क्रमावर आहेत मित्रांनो, आपल्या पुण्याचा नंबर लागतो चौथा ट्रॅफिकमध्ये. त्याचं हे जिथं जागतं उदाहरण म्हणजे आपण सध्या पोहोचलोय भूमकर चौकात आणि भूमकर चौक किती अतिक्रमण काढलं तरी काही ट्रॅफिक कमी होत नाही. तर हे ट्रॅफिकचे सध्याचे स्टेटस आहेत आपल्या भूमकर चौकातले. तर सगळ्यांना गुड इव्हिनिंग, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. टायटलवरती आणि थंबनेलवरती मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल की आपण एक खूप लांबचा प्रवास करतोय. खूप लांबचा म्हणजे भरपूर लांबचा. याच्या अगोदर पण तो प्रवास केलाय, पण त्याला भरपूर असे वर्ष झाले, म्हणजे कमीत कमी चार साडेचार वर्ष होऊन गेलेत. आणि त्यानंतर आपण नव्या गाडीने पहिल्यांदाच एवढ्या लांबची बुकिंग कन्फर्म केलेली आहे मित्रांनो. के एस बी चौकातून लोडिंग आहे. ज्या कंपनीमध्ये आपल्याला जायचं आहे ती के एस बीच आहे आणि जिथून लोडिंग आहे तो आहे के एस बी चौक. तर निघालोय मित्रांनो लोडिंगसाठी. आता बघूया आपल्याला ह्या ट्रॅफिकमधून कधी बाहेर पडता येतंय. तर ब्लॉगची सुरुवात पण म्हणलं आता उशीर झालाय तर करून घ्यावा, कारण आपल्याला पोचायला आता थोडं घाईच करावी लागणार आहे. कारण पार्टीवाला पण बोलला लवकर या आणि आणि ट्रान्सपोर्टर पण बोलला लवकर या. तर आता दोघंही मागं लागलेत, पण आता या ट्रॅफिकमधून जेव्हा बाहेर पडेल तेव्हाच आपण कंपनीच्या गेटवरती पोहोचणार आणि गाडी लोडिंग करून घेणार. तर मित्रांनो हे बुकिंग आपल्याला भेटलंय निगडीमधल्या ट्रान्सपोर्ट नगरमधून, कारण आपण बऱ्याच वेळा ट्रान्सपोर्ट नगरमधूनच बुकिंग भरत असतो. तर त्यापैकीच एक हे ट्रान्सपोर्टरचंच बुकिंग आहे. तर खूप साऱ्या गोष्टी ह्या ब्लॉगमध्ये सिरीजमध्ये कव्हर करता येतील. किती खर्च येणार आहे, कोणता रूट असणार आहे आणि कितीचं बुकिंग होतं, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला ब्लॉगमध्ये आणि सिरीजमध्ये कव्हर करायच्या आहेत. तर चला मित्रांनो पोहोचूया आपल्या पहिल्या लोडिंग पॉईंटवरती, कारण भरपूर असं ट्रॅफिक आपल्याला लागलंय आता. तर पोहोचलोय मित्रांनो आपण कंपनीच्या गेटमध्ये. आता म्हणजे लोडिंगला लावली आहे, मोठी क्रेन आहे, त्याच्या खालून आपल्या गाडीत आता लोडिंग होईल.
तर दोनशे एकसष्ट किलोची एक पेटी आहे आणि अजून एक पेटी आहे समोर, जिथं परत क्रेनने ती उचलायचं काम चालू आहे. तर ह्या दोन पेट्या आल्यात मित्रांनो. ही एकशे साठ किलोची आहे, ती पुढची दोनशे साठ किलोची आहे. साय दोन्ही एकशे वीस आणि हे तीनशे, असं चारशे वीस किलो आपल्या गाडीमध्ये वजन आहे. तर पेपर पण भेटलेले आहेत. आता गेटवरती जाऊ, एंट्री करून घेऊ. तर निघालोय मित्रांनो कंपनीच्या बाहेर. तिथं लावू आपण दोन मिनिटं गाडी पाहिजे, सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करून घेऊ आणि मग पुढे निघू. शेजारी ढोलताशा पथक आवाज येत असेल. मॅप पण सेट करून घेतलाय. तर आपल्याला किलोमीटर दाखवत आहे मित्रांनो साडे अठराशे किलोमीटर. आणि या साडे अठराशे किलोमीटर मध्ये मित्रांनो आपला प्रवास होणार आहे बघा महाराष्ट्र म्हणजे पुणे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नागपूर, रायपूर, नंतर संबळपूर, संबळपूर वरतून आपण जाणार आहे वेस्ट बंगालला आणि वेस्ट बंगालमध्ये आपल्याला जायचं आहे हल्दियाला. तर साडे अठराशे किलोमीटरची जर्नी आहे मित्रांनो. भरपूर दिवसानंतर खूप लॉंग रूटची सिरीज घेऊन आलोय. तुम्हाला बघायला आणि एन्जॉय करायला नक्कीच आवडेल. तर आता काय Part load वगैरे भेटतोय का ते चेक करूया, कारण जस्ट कंपनीच्या बाहेर आलोय आणि भरपूर असा टाइम झाला, म्हणजे रात्रीचे नऊ वाजलेले आहेत. तर शोधूया जरा, त्याच्यावरती फोकस करू. भेटला नशिबाने तर चांगली गोष्ट, नाही तर आपल्याला पुढची जर्नी सुरू करता येईल. तर मस्तपैकी दिवाबत्ती उरकून घेतली मित्रांनो. वाजलेत रात्रीचे नऊ वाजून त्रेपन्न मिनिटं. तर करूया मित्रांनो आपली जर्नी सुरू. Part लोडचा अजून तर काही जुगाड झाला नाही, पण बघू संभाजीनगरपर्यंत खेचण्याचा प्रयत्न करू. तिकडून काही जॅकपॉट लागतोय का ते पण चेक करू. पहिला आता पुन्हा सिटीच्या बाहेर पडूया आणि करूया आपला प्रवास सुरू. गणपती बाप्पा मोरया. आणि करूया आपल्या जर्नीला सुरुवात. बघा ना कसलं भरपूर पाणी, भरपूर. तर चला थोडी शॉपिंग पण करायची आहे, खायचं सामान घ्यायचंय आणि गोळ्या पण घ्यायच्यात, कारण भरपूर लांबचा प्रवास आहे. तर ह्या गोष्टी पण महत्वाच्या आहेत, जेवढा लांबचा प्रवास असेल तेवढा. तर थांबलोय मित्रांनो आळंदीमध्ये आणि आपण बघा आता किती शॉपिंग करून घेतली. ॲक्च्युली पहिले कपडे घेतली, पाण्याची बॉटल, आंघोळीसाठी बादली, हे तर गाडीत राहतं. त्यानंतर आता इकडे बघा ही औषधं, म्हणजे ॲसिडिटी होऊ शकते, सर्दी पण होऊ शकते आणि कणकणी पण येऊ शकते, म्हणून या गोळ्या. तेलाची बॉटल आपली संपलेली आहे, दोन्ही फोनचे चार्जर आहेत. आता खायला बिस्किट, त्यानंतर क्रीम रोल, भाकरवडी, चकली, शेंगदाणे, फुटाणे, खारकीचे लाडू, ह्या गोळ्या आणि हे हॅपीडेंट एवढे. तर एवढं सारं साहित्य घेतलंय मित्रांनो. आणि जेव्हा पण लॉंग रूटचा प्रवास असतो ना, हे गरजेचं आहे, कारण कधी कोणत्या टायमिंगला आपल्याला जेवायला भेटेल नाही भेटेल, कधी आजारी पडेल नाही पडेल, काही सांगता येत नाही. त्यामुळं कोणती वेळ कधी येईल, त्यामुळं प्री प्लॅन राहिलेलं कधी चांगलं. आणि मित्रांनो लॉंग रूटच्या प्रवासावरती ह्या सगळ्या गोष्टी लागतातच, म्हणजे तुम्ही पण करत असाल जेव्हा तुम्ही तुमच्या प्रवासामध्ये असाल, बट आपण पण करतो आणि हे गरजेचं आहे. तर नक्की फॉलो करत जाऊ. आणि आता इथून निघूया पुढे संभाजीनगरपर्यंत आपल्याला कव्हर करायचं आहे. जस्ट आळंदी क्रॉस केली आहे. तर थांबलोय मित्रांनो आपण हॉटेल कावेरीला आणि मागवलाय अख्खा मसूर, दोन रोट्या, बाकी हे तर सगळं फ्रीमध्ये. म्हणजे <laughs> एवढे सारे ऑप्शन्स भेटतात आणि एकदम जेवण स्वस्त क्वालिटीमध्ये. तर चला जेवण उरकूया कावेरीमध्ये. Mini chocobar. तर ह्या हॉटेलची खासियत काय माहिती आहे का मित्रांनो, चौफुल्याच्या थोडं अलीकडे चाकण शिक्रापूर रोडला, म्हणजे आपण विचारही करू शकत नाही एवढी क्वांटिटी आणि क्वालिटी ह्या हॉटेलमध्ये भेटते. म्हणजे आता पाहिलं असेल फक्त नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे वीस रुपये, दीडशे रुपये मॅक्सिमम भाज्यांचा रेट असतो. पाच रुपयाला रोटी आणि दहा रुपयाला पाणी बॉटल, त्याच्यानंतर आईस्क्रीम फ्री. परत आता त्या चार चटण्या, काकडी, बीट, कांदा, लिंबू, ते चार ऑप्शन, एवढं सारं जेवण फक्त आता एकशे वीस रुपये बिल झालं. चार रोट्या खाल्या, एक पाणी बॉटल, एक अख्खा मसूर आणि आईस्क्रीम फ्री. एक मित्रांनो जुगाड लागलाय आपलं, आपल्याला भेटलेला एक Part load अंगुलला सोडायचा आहे. Part load किती असणार आहे तो आता आपल्याला सुपेपर्यंत तो कस्टमर येऊन थांबलाय, तर तिथून कलेक्ट करायचा आणि अंगुल मार्गे हल्दियाला जायचं. तर असा आपला रूट होणार आहे मित्रांनो, मस्त असा. आणि तो Part load किती रुपयाचा होता काय होता हे तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे पाहिल्यानंतर बघायला भेटेलच. तर चला आता हे आईस्क्रीम संपूया आणि पुढे निघूया. आता पहिलं डायरेक्ट पोहोचू सुप्याला आणि ते Part load कलेक्ट करून घेऊ. काच पूर्ण खराब झाली आपली.
प्रचंड स्वामी बळ नित्य
तर ते दादा आत्ताच गेलेत मित्रांनो आपल्याला Part load देऊन. ऍक्च्युली तो ट्रान्सपोर्टरच आहे आणि ते आता समोर आल्यावरती ओळख निघाली. तर मित्रांनो हा Part load भेटलाय आपल्याला अनिल भाऊंकडून, म्हणजे <laughs> आपलं चेन्नई लाईनला जे चालतात ते, तर त्यांनी तो दिला. आणि ज्याचा जो Part load आहे तर त्या ट्रान्सपोर्टरचा आपण ऑलरेडी एकदा चेन्नईवरतून मटेरियल पुण्याला आणलं होतं, तर त्याचाच Part load निघाला. तर हे आहे एक कूलंटचा बॉक्स आणि अजून एक बॅग आहे ज्याच्यामध्ये लाईटचे बॉक्स आहेत, म्हणजे एक चार पाच लाईट आहेत तेवढे, दोनच बॅग आहेत फक्त ह्या, म्हणजे हा कूलंटचा डब्बा आणि ते एक, बस एवढंच. तर याचा Part load आपल्याला भेटलाय, अंगुलला सोडायचा आहे. तर चला चालू चालू फुल ना फुलाची पाकळी तरी आपल्याला ह्या ट्रिपला भेटलेली आहे. तर रिपोर्टमध्ये थोडा अपग्रेड होऊन जाईल आणि मस्तपैकी अजून बघता येईल सकाळी काय भेटतंय का, कारण सकाळी डोंगरे मामांकडे ताडपत्री द्यायची आहे, त्यासाठी आता पुढे जाऊन मस्तपैकी थांबू आणि आराम करू कुठंतरी आणि मग सकाळी उठून डोंगरे मामांची ताडपत्री द्यायला जाऊ. चला आता इथून निघूया, मस्तपैकी एक चहा मारूया सुप्यात पोहोचून आणि मग पुढचा प्रवास कंटिन्यू करूया. लय बेकार अवस्था झाली आपल्या गाडीची, बघू शकता कसला चिखल उडालाय. आणि हा समृद्धी हायवे ज्याने आपल्याला प्रवास करायचा आहे. टोल नाका क्रॉस केलाय आणि थोडं पुढे येऊन थांबलोय मित्रांनो. दुपारचे तीन वाजलेत, तर हलका हलका पाऊस पण पडतोय. आणि आतापर्यंत मित्रांनो आपण तीनशे पंचवीस किलोमीटरचं अंतर कव्हर केलंय आणि अजूनही आपलं अंतर राहिलंय चौदाशे सत्त्याण्णव म्हणजे पंधराशे किलोमीटरचं. तर सगळ्यांना गुड आफ्टरनून, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ मित्रांनो. तर रात्री आपण ज्यावेळेस अहिल्यानगरच्या पुढे येऊन झोपलो होतो, त्यानंतर सकाळी नऊ वाजता उठलो आणि तिथून पुढचा प्रवास कंटिन्यू केला. मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो, नाश्ता केला, आता जेवण पण उरकलं. इथून आपल्याला मित्रांनो नागपूर, रायपूर, त्यानंतर संबळपूर, अंगुल आणि मग Haldia असा आपला रूट बाकी आहे मित्रांनो पंधराशे किलोमीटरचा. तर भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला कव्हर करायच्या त्या सिरीजमध्ये, ह्या व्लॉगमध्ये. मग व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता समृद्धीला बऱ्याचशा गोष्टी कव्हर करता येतील. ऍक्च्युली कसं आहे, तर आता पाऊस पडतोय भरपूर, त्यामुळे मध्ये फॉग लॅम्प चेक करायला पण थांबलो होतो, जर भेटले तर टाकायचे होते, बट काय ते काही भेटले नाही. त्यामुळं आता असंच कंटिन्यू करावं लागेल आपल्याला प्रवास. तर समृद्धीला काळजी घेणं पण गरजेचं आहे. पावसाळा आहे, रस्ते सिमेंटचे आहेत, टायर तर काही गरम होणार नाही. हवा वगैरे आपल्या गाडीची आपण ऑलरेडी घरून निघतानाच चेक केली होती, तर त्याचं काही टेन्शन नाही. आणि रस्त्यात एकटा प्रवास असल्यामुळे आपल्याकडे एंटरटेनमेंटचं साधन आहे, त्याचबरोबर खाण्यासाठी आपण भरपूर साऱ्या गोष्टी घेतलेल्या आहेत आणि म्हणजे सगळे प्रिकॉशन घेऊनच आपण आपला पुढचा प्रवास करणार आहे. तर चला इथून आता जर्नी कंटिन्यू करूया, बघूया आता किती प्रवास आपल्याला कव्हर करता येतोय. तर ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपले ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. याच्या अगोदर मित्रांनो आपण समृद्धीने प्रवास केलेला आहे भरपूर वेळा, ते तुम्ही पाहिला असेल, वेगवेगळ्या सिरीज केलेल्या आहेत आणि त्या प्रत्येक सिरीजमध्ये आपण समृद्धी दाखवलेला आहे. समृद्धीवरती काय काळजी घेतली जाते, कसा प्रवास उरकला जातो किंवा मग या प्रवासामध्ये आपल्याला गाडीची काय काळजी घेणे गरजेचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. आणि आता आपण जो समृद्धीने प्रवास करतोय तर याच्या अगोदर म्हणजे जेव्हा आपण कलकत्त्याला गेलो होतो त्यावेळेस काय समृद्धी नव्हता, म्हणजे कलकत्त्याची जी सिरीज केली होती लॉकडाऊनच्या काळातली होती ती, आणि त्यावेळेस आपण एका मित्राला बरोबर घेतला होता, कारण तो आपल्या लाईफमधला पहिला सगळ्यात लॉंग रूटचा गाडी चालवतचा प्रवास होता, म्हणून एका मित्राला बरोबर घेतला होता आणि मग तो प्रवा-, प्रवास कंप्लीट केला होता. तर त्यावेळेस ती रिटर्न ट्रिप होती, भरपूर साऱ्या मजा आल्या होत्या त्या ट्रिपला, कारण आपण त्यावेळेस जमशेदपूरचा रोड ट्राय केला आणि मग गेलो होतो, तर खूप मोठे मोठे खड्डे तिकडल्या त्या रोडने होते, तर तो अनुभव एक वेगळा होता. आणि <laughs> त्यावेळेस घडलेला सगळ्यात महत्वाचा किस्सा सांगू का मित्रांनो, जे सत्य आहे ते नाकारता येणार नाही. तर आपण त्या प्रवासामध्ये एक पण टिपी काढला नव्हता, म्हणजे तो लॉकडाऊनचा टायमिंग होता आणि तिथं चेकपोस्टही चालू नव्हते, बट तरी पण एंट्र्या भरपूर लागल्या होत्या. तर आता यावेळेस कळणार आहे, यावेळेस आपला सिंगल प्रवास आहे आणि याच्या अगोदर आपण रांची जमशेदपूर पर्यंत गेलोय आणि मग त्यावेळेस जेव्हा त्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस ते माहिती नव्हत्या गोष्टी, बट हे नंतर जे काही आपल्या सिरीज झाल्यात रांची जमशेदपूरच्या त्यावेळेस पण सिंगलच गेलो. आणि तिथून कलकत्ता राहतेच किती, म्हणजे वेस्ट बंगाल दीडशे दोनशे किलोमीटरचा प्रवास पुढं वेस्ट बंगालमध्ये कलकत्त्याला जर जायचं असेल तर. आपण आता हल्दियाला चाललोय, फक्त रूट चेंज याच्यासाठी केला का तो आपल्याला जो Part load भेटला अंगुलचा तर तो सोडायचा म्हणून थोडा रूट चेंज केला, एक पन्नास साठ किलोमीटर त्याने आपले वाढणार आहेत, बट जाऊ द्या, त्यासाठी आपल्याला चांगली अमाऊंट भेटली, ऍटलिस्ट आपला टोल खर्च तर निघून जाईन जायचा याचा, हे समजून तो Part load उचलून घेतला. बोललो जाऊ द्या काहीतरी पाहिजे, कारण तिकडून मित्रांनो रेट कसे भेटतील हे अजूनही आपल्याला माहित नाही. तर या समृद्धीने आपला तीस चौऱ्याण्णवचा पहिला प्रवास आहे, एकोणीस चौतीस बरोबर तर तीन चार वेळा आपला झालेला आहे. आणि Road Safety वगैरेच्या गोष्टी जर पाहिल्या तर ह्या रोडला रोड सेफ्टीची खूप महत्वाची गरज आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस जर असतील ना तर उन्हाळ्यात हा रस्ता फुल गरम होतो आणि टायर फुटतात, ऍक्सिडेंट होतात, गाडीचं रुटीन चेकअप बरेच जण करत नाही, पण ते खूप महत्वाचं आहे रोड सेफ्टीच्या हिशोबाने. तर आता आपलीकडे नवी गाडी आहे त्यामुळे आपल्याला त्याचं टेन्शन नाही आहे सध्या तरी, बट तरी पण मी सकाळी कुलंट वगैरे चेक केलं, प्रेशर चेक केला टायरांचा, बोलो किती काय झालं, नवीन जरी इंजिन असलं तरी त्याला काय ते इंजिन ते इंजिनच आहे. आणि जुनं इंजिन होतं तर ते आपल्याला रेग्युलरली म्हणजे त्याच्यात काय उणीव निघू शकते या सगळ्या गोष्टी माहिती होत्या. आता बी एस थ्री आणि बी एस सिक्स मध्ये फरक तर पडणारच, तर <laughs> हिच्यामध्ये जास्त काही काळजी घ्यायची गरज नाही आहे. सगळं आता ॲक्युरेट आहे, नवीन आहे, त्यामुळं जेवढा आपल्याला हिच्याकडून मोबदला घेता येईल तेवढा काढून घ्यायचा नवीन नवीन आहे तर. आता आपण सात हजार किलोमीटर कंप्लीट केलेले आहेत एका महिन्यात, तीन सिरीज केल्या, आता ही चौथी सिरीज, आता ही जाणार जाऊन येऊन चार हजार किलोमीटर, म्हणजे गाडी डायरेक्ट ही ट्रिप कंप्लीट करून आल्यानंतर अकरा हजार किलोमीटरच्या पुढे जाणार. मग आपली पहिली सर्व्हिसिंग दहा हजाराची सर्व्हिसिंग गेली पुढे एक महिन्यात. <laughs> असं काहीच सीन होणार आहे आपल्या बरोबर पुढच्या सर्व्हिसिंगला. तर आता हायवेला चढल्यानंतर पहिले खडे वगैरे चेक करून घेतले टायरचे, कारण काय होतं टायर आता भिजलेले जास्त असतात आणि खडा गुंतून मग ते कट जास्त बसण्याचे चान्सेस आहेत, म्हणून टायर साफ करून घेतले. तीन वाजता सुरू केला होता मित्रांनो आपण समृद्धीचा प्रवास आणि आता झाले सहा वाजून बावीस मिनिटं, नॉनस्टॉप साडेतीन तास. तर आता इथं दहा मिनिटं रेस्ट घेऊ, मस्तपैकी चहा पण घेऊ. समृद्धी आहे बाबा, नॉनस्टॉप. टोटल किलोमीटर झाले मित्रांनो पाचशे अठ्ठावीस, एक तीनशे सव्वा तीनशे किलोमीटरच्या आसपास आपण निघालो होतो आणि आता पोहोचलोय आपण समृद्धीला. अजून अर्धा टँक शिल्लक आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही. चला इथं चहा घेऊया. मस्त असा मोसम समृद्धी हायवेचा आणि हा आपला आला चहा. तर जस्ट चहा घेतला मित्रांनो आपण इथं, आणि अजूनही आपल्याला कमीत कमी तेराशे किलोमीटरचं रनिंग बाकी आहे आपल्या लोकेशन पर्यंत. साडेपाचशे किलोमीटर झाले. आणि आता या समृद्धीचा प्रवास म्हणला ना तर ह्या समृद्धीला मित्रांनो एक दोन तीन गोष्टींची काळजी घेतली ना तरी प्रवासात टेन्शन येत नाही. सगळ्यात महत्वाचं एंटरटेनमेंट चालू पाहिजे गाडीत, सत्य. त्याच्यानंतर तुमचं तोंड चालू पाहिजे, नाही तर कोणतरी गप्पा मारणारा पाहिजे, तर तुम्हाला झोप वगैरे काय येणार नाही, नाहीतर मग हा रोड झोपवणारच आहे. त्यामुळं या दोन तीन गोष्टी असतील ना तर तुमचा प्रवासात इथं काही प्रॉब्लेम येत नाही. आता बघा आपण साडेतीनशे किलोमीटरची जर्नी कव्हर केली आहे, थकल्यासारखं नाही वाटलं. बट कसं झालं की गाडीला पण दहा मिनिटाचा ब्रेक तर नक्कीच पाहिजे, म्हणून गाडी शांत करण्यासाठी थांबलो, चहा घेतला, मी पण हातपाय मोकळे करून घेतले. तर आता इथून नागपूरला जाऊन थांबायचंय मित्रांनो, कारण नागपूरला जर गेलो ना तर तिथे जेवता वगैरे येईल. अजून नागपूर दीडशे ते पावणे दोनशे किलोमीटरचं रनिंग राहिलेलं आहे, तिथं जाऊन मस्तपैकी जेवता येईल आणि मग तिथून पुढचा प्रवास कव्हर करता येईल. तर चला आता चहा उरकलाय, गाडी पण बऱ्यापैकी थंड झालेली आहे आणि आता इथून निघायचंय.
आगतम स्वागतम सुस्वागतम. ऍक्च्युली ह्या ढाबा खूप पहिला आपण जेवलेलो, म्हणजे ज्यावेळेस ते नॅशनल कॅन्सर सेंटरचं काम चालू होतं ना त्यावेळेस आपण आलो होतो, त्यावेळेस थांबलोच होतो ऑलरेडी मुक्कामी आपण. चला जेवून घेऊ आता, इथं गाडी लावू आणि पहिली पोट पूजा उरकून घेऊ. नागपूरला आल्यावरती सावजी मटण खायचा आनंद घ्यायचा, बट जाऊ द्या श्रावण चाललाय त्यामुळे आपण मागवलंय व्हेज जेवण. त्याच्यामध्ये डाळ, राईस, दोन तीन रोट्या, मस्तपैकी पनीर मटर, कांदा, लिंबू, पाण्याची बॉटल आणि एक छान असं हॉटेल. प्रवासात भूक भरपूर लागते, त्यामुळं जेवण खूप महत्वाचं आहे. समृद्धी हायवेला थकून जातं. तर मस्त असं आपलं जेवण झालं मित्रांनो. दोनशे वीस रुपयाची थाळी होती, <laughs> त्यात चार रोट्या होत्या, पनीर मटर होतं, डाळ राईस होता. व्यवस्थित बऱ्यापैकी छान असं जेवण झालं. आणि हे हॉटेल मित्रांनो नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट आहे, त्याच्या बाजूलाच आहे इथं आतमध्ये. मस्त असं आपलं जेवण उरकलं मित्रांनो. आणि आपल्या बरोबर मनोज दादा आहेत आणि सागर दादा आहेत, तर आपले ग्रुप मेंबर आहेत आणि ते निघालेत प्रयागराजला ना दादा?
हो, प्रयागराजला.
प्रयागराजला चाललेत. त्यांची गाडी आपल्या मागच लावली होती. मी आपलं जेवण उरकलं आणि दादा आले मागून मुंबईवरतून. तर त्या तर त्यांनी इथं आल्यावरती लगेच फोन केला
राईस ठेवून द्या.
आणि मग थांबलो.
हात नाही लावत.
तर मस्त पैकी आता जेवण उरकलंय, मस्त गप्पा झाल्या. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. एम एच सत्तेचाळीस एम एच बारा एकोणपन्नास दहा तीस चौऱ्याण्णव या मनोज दादांची गाडी. मस्तपैकी जेवण उरकलं मनोज दादांबरोबर. दादा ते निघाले प्रयागराजला, आपण निघालो वेस्ट बंगाल. तर ऑलरेडी आता बारा वाजायला आलेत आणि आपलं बाराशे किलोमीटर अकराशे किलोमीटरचं अंतर अजून बाकी आहे. तर पुढे गेल्यानंतर आता लेफ्ट घेतलं तर ते नागपूर सिटी, राईट घेतला हैदराबाद सिटी, म्हणजे हैदराबाद सरळ खाली, सरळ गेलं तर रायपूर कलकत्ता, आणि लेफ्ट घेऊन नागपूर बायपास मारून गेलं तर जबलपूर, प्रयागराज, बनारस तिकडे वरती. तर इथून अजूनही अकराशे किलोमीटरचा प्रवास आहे. बट हा ब्लॉग पण खूप मोठा झालाय मित्रांनो. आपण लोडिंग पासून तर इथपर्यंत जर्नी कव्हर केली. कालच्या रात्रीपासून तर आजपर्यंतचा शूट आहे, म्हणजे आपल्याला अजून बराच शूट कव्हर करायचा, कारण पुढे छत्तीसगड आहे, ओडिसा आहे, कलकत्ता आहे, म्हणजे वेस्ट बंगाल आहे. तर तिकडे नवीन गोष्टी असणार आहेत आपल्यासाठी आणि त्या आपल्याला पुढच्या नवीन नवीन ब्लॉगमध्ये बघायला भेटतीलच. तर चला, हा ब्लॉग खूप मोठा झालाय, त्यामुळे याला इथे एंड करू. आणि अजून छत्तीसगडचा टीपी, त्यानंतर ओडिसाचा टीपी, कलकत्ताचा टीपी, या सगळ्या गोष्टी आहेत. तिकडे काही नवीन बघायला भेटणार आहे ते सगळं, त्या सगळ्या गोष्टी राहिलेल्या आहेत, त्या आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा पार्ट वन कसा वाटला नवीन सिरीजचा ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती अजूनही नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. गुड नाईट आणि जय शिवराय.